हिवाळा आला की हिरवा भाज्या खायची मज्जाच असते. तर आज मी घरच्या बगीचेमधील राजगिऱ्याची भाजी आणि वाटाणा याची भाजी करणार आहे. हिरवा वाटाणा मला प्रत्येक भाजीमध्ये टाकायला आवडते, तुम्ही पण टाकून बघा, मस्त वाटते. आणि आता वाटाणा बाजारात भरपूर आणि स्वस्तसुद्धा मिळतो. तर सगळ्यात अगोदर मोहरी, जिरं आणि लसूण पेस्ट टाकून घ्यायची. कोणती भाजी पण नुसती लसणानेच फोडणी टाकायची हिरवी भाजीपाला, आणि त्याच्यामध्ये थोडी मिरची आणि लाल मिरची टाकली. तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायचं तर तुम्ही हिरवी मिरची टाका. नंतर मी थोडं मीठ टाकलं आणि हिरवा वाटाणा टाकलं आणि थोडी हळद टाकली. छान याला मिक्स करून घ्यायचं. वाटाणा म्हणजे थोडं कोरडंच असते, त्याच्यामुळे काही शिजवायची काही आवश्यकता नाही. नंतर मी भाजी टाकून घेत आहे. राजगिऱ्याची छान स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. तर गंजाच्या वरती येऊन गेला तर मी इथं हळूहळू छान मिक्स करून घेत आहे. थोडं अर्धं मिक्स केलं आणि नंतर ताटी झाकून घेत घेतली आणि नंतर तुम्ही बघू शकता पूर्ण ती वाफेनं कमी झाली. तर आता छान मिक्स करता येते आपल्याला, सांड सांडत पण नाही. तिथे छान मिक्स करून घेतली आणि नंतर बघा आपली भाजी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. तर बघा मस्त वाटते. तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये वाटाणा टाकून बघा, खूपच मस्त वाटते. तर कशी वाटली रेसिपी माझी स्वस्तात आणि मस्त? तर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी झटपट रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.